पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकीकडे पुणे शहरात विविध सामाजिक व राजकीय संघटनांकडून आंदोलने होत असताना दुसरीकडे महिलांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय. विश्रामबाग पोलीस ठाण्यात एका महिलेला अश्लील मेसेज पाठवून विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला ही एका सामाजिक संघटनेत सक्रिय असून नुकताच झालेल्या आंदोलनात ती सहभागी झाली होती. आंदोलनानंतर तिने आपल्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर आंदोलनाशी संबंधित फोटो, विचार शेअर केले होते. मात्र या स्टेटसवरून तिच्या संघटनेतील जुन्या सहकार्याने अश्लील आणि अवमानकारक मेसेज करून तिचा विनयभंग केल्याची तक्रार समोर आली आहे. विश्रामबाग पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समीर वावळे, पूर्ण नाव अद्याप स्पष्ट नाही, या आरोपीने पीडित महिलेच्या व्हॉट्सअॅप स्टेटसवरून खालील मजकुरासारखे अश्लील मेसेज पाठवले आहेत. या प्रकरणी IPC कलम 354A लैंगिक छळ आणि IT act अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपी विरोधात फोनवरून विनयभंग करणं हा एक प्रमुख मुद्दा असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा महिलेच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. एकीकडे आंदोलनात सक्रिय सहभाग घेणाऱ्या महिलांना अशा प्रकारच्या मानसिक त्रासाला सामोरे जावं लागतं, ही बाब खेदजनक आहे. सामाजिक चळवळीचा अवमान करणाऱ्या आणि महिलांच्या सहभागावरच प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या अशा कृतींना कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी संबंधित संघटनेकडून करण्यात येते आहे. या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे.